भारताचे लोहपुरुष तथा पहिले उपपंतप्रधान आणि गृहमंत्री तसेच राष्ट्रीय एकतेचे शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस देशभर साजरा करण्यात येत असून यावर्षी 31 ऑक्टोबर 2025 रोजी त्यांची 150वी जयंती असल्यानं त्या निमित्तानं गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी पोलीस स्टेशन यांच्या वतीनं रन फॉर युनिटी एकता दौड या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वप्रथम राष्ट्रीय एकतेची शपथ घेण्यात आली. केशोरी येथे पोलीस निरीक्षक मंगेश काळे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून एकता दौडला सुरुवात करण्यात आली. 5 किलोमीटर दौड पूर्ण करून स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या उत्कृष्ट स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. हा कार्यक्रम सकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत राबवण्यात आला. तर लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी स्वतंत्र भारताच्या निर्मितीत मोलाची भूमिका बजावत 562 संस्थानांचे विलिनीकरण करून आधुनिक भारताचा पाया रचला. भारताची एकता, अखंडता आणि राष्ट्रीय एकात्मतेचे महत्त्व अधोरेखित करणारे त्यांचे कार्य आजही प्रेरणादायी आहे. त्यामुळे त्यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस राष्ट्रीय एकतेचे प्रतीक म्हणून साजरा करण्यात आला. रन फॉर युनिटी या उपक्रमात पोलीस अधिकारी, कर्मचारी, डॉक्टर, पोलीस पाटील, शाळेतील शिक्षक वृंद, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पत्रकार संघ तसेच विविध पक्ष, सामाजिक संघटनांचे सदस्य सहभागी झाले होते. या एकता दौड कार्यक्रमात नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. सदरचा उपक्रम गोंदिया जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक मंगेश काळे यांनी हा कार्यक्रम पार पाडला. यावेळी केशोरी ग्रामपंचायतचे सरपंच नंदकुमार गहाणे, जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, पंचायत समिती सदस्य घनश्याम धामट, तंटामुक्ती समिती अध्यक्ष अनिल लाडे, पोलीस उपनिरीक्षक शुभम नवले यांसह केशोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांसह केशोरी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक 31/10/2025 रोजी भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला जातो. त्यानिमित्त पोलीस स्टेशन केशोरी अंतर्गत सकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून एकता दौड आयोजित करण्यात आली. त्यात गावातील प्रतिष्ठित नागरिक, मुले, पोलीस पाटील यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या एकता दौडमधील स्पर्धेतील तीन प्रथम क्रमांकावर येणाऱ्या तीन विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र आणि मेमेंटो देऊन सत्कार करण्यात आला.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.